पत्रावर वाढायची आहे का करता? म्हणजे बसले लोक.
नमस्कार, baramati live प्रतिनिधी ज्ञानेश्वर वाघमारे. मी मावळ तालुक्यामध्ये कामशेत या ठिकाणी अदितीताई तटकरे या आल्या आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या सुनील अण्णा शेळकेबद्दल काय वक्तव्य करतात.
आज सुनील अण्णा शेळकेंच्या माध्यमातून त्यांचं जे सहकारी आहेत तर त्यांच्या सर्वांच्याच आयोजनाअंतर्गत कीर्तन महोत्सव हे 6वं वर्ष आहे. या महोत्सवाचा आज चौथा दिवस आहे आणि उद्या समारोप आणि काला आहे. या निमित्ताने सुनील अण्णाचे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनापासूनचे आभार मानते, अभिनंदन करते. त्यांनी मला या कार्यक्रमासाठी, या कीर्तन महोत्सवासाठी आमंत्रित केलं. इथे 5 दिवस हा कीर्तन महोत्सव साजरा होत असताना समाजामध्ये सध्याच्या सर्व परिस्थितीमध्ये आपली संस्कृती, आपली परंपरा, संतांची भूमी म्हणून आपला महाराष्ट्र राज्य आणि मावळ तालुका ओळखला जातो आणि तीच परंपरा पुढं चालू ठेवण्याचं, अविरत पद्धतीनं ती कार्यरत ठेवण्याचं काम हे सुनील अण्णाच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून होतं.
मावळ तालुका आहे.
या आयोजनामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, सहकार्य केलं, त्यानिमित्ताने त्यांचेही आभार मानेन आणि त्या महोत्सवाला उदंड असा प्रतिसाद देणारे सर्व मावळचे आणि इथल्या परिसरातील सर्व बंधू भगिनींचे या निमित्ताने आभार मानेन आणि त्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते.
खूप छान ताई, तुम्ही सांगितलं, धन्यवाद.